नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, नाश्त्यामध्ये नवीन नवीन पदार्थ खायला सर्वांनाच आवडतात, तर अशीच एक रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे, ती म्हणजेच समोसा रोल. अगदी क्रीम रोलसारखा दिसणारा हा समोसा रोल, जसा आपण समोसा बनवतो अगदी तसंच लागतो, पण हा कुरकुरीत समोसा कसा बनवायचा, चला रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं एका बाउलमध्ये घेतलेला आहे 1 वाटी मैदा. आता त्यानंतर इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा ओवा हातावरती कुस्करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये घेऊया पोहे खाण्याचं 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल अगदी नॉर्मल आहे. त्यानंतर इथं तेल घेतल्यानंतर हे सर्व मिश्रण हाताच्या साहाय्याने मिक्स करायचं आणि बघू शकता तेल ह्याच्यामध्ये मैद्यामध्ये पूर्णपणे असं थोडंसं चोळून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून बघा आणि तेल टाकल्यानंतरच याला समोसा जो आहे आपला तो कुरकुरीत होतो. तर इथं तेल अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, मैद्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर पूर्णपणे ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून याचा आपल्याला खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ म्हणजे सैलसर पण नाही असं कणिक याचं मळून घ्यायचं आहे. बघा आपल्या इथं कणिक मळून तयार आहे. यावरती झाकण ठेवूया, 10 मिनटं साईडला ठेवूया. तोपर्यंत इथं समोस्यामध्ये भरण्यासाठी बटाट्याची चटणी बनवूया. तर इथं कढई घेतलेली आहे, कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे मी. त्यानंतर ह्या तेल तापल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. त्यानंतर ह्यामध्ये टाकूया एक अर्धा चमचा जिरं. जिरं पण याच्यामध्ये छान असं फुललं की यामध्ये टाकूया इथं मध्यम आकाराचे 2 कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहे आणि तो कांदा आपण ह्या तेलामध्ये छान असा मध्यम आचेवरती परतून घेऊया एक 2 ते 3 मिनटं. कांद्याचा थोडासा रंग बदलला की आपण ह्यामध्ये टाकूया हळद पावडर. त्यानंतर हळद पावडर टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये ना हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक हे मिक्सरमध्ये मी असं थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे आणि ते ह्या कांद्यामध्ये तेलामध्ये छान असं परतून घेऊया परत 1 मिनटं. त्यानंतर मी 5 ते 6 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेतली. उकडलेले बटाटे ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि ह्या बटाट्याचे उकडलेले आहेत ना ते हे फोडी थोड्याशा मोठ्या आहेत, त्यासाठी इथं मॅशरच्या साहाय्याने थोड्याशा अशा बारीक कुस्करून घ्यायच्या आहे. आता तुम्ही बघितलंच असेल समोस्यामध्ये जो बटाट्याची चटणी असते ती थोडीशी मऊसूत असते, तर त्यासाठी इथं असं मॅशरच्या साहाय्याने कुस्करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर अगदी 2 ते 3 मिनटं छान असं मंद आचेवरती ही बटाट्याची चटणी आपण परतून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथं टाकलेला आहे अर्धा चमचा चाट मसाला. बटाट्याच्या चटणीला छान अशी चव येते बघा. आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर पण ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता पुन्हा एकदा 2 ते 3 मिनटं एकदम मंद आचेवरती परतून घेऊया ही चटणी अगदी व्यवस्थित छान अशी, म्हणजे चवीला एकदम भारी ही चटणी तयार होते समोस्यामध्ये भरण्यासाठी. तर आपली ही चटणी तर तयार आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊया.
10 मिनिटापूर्वी आपण मैद्याचं जे कणिक मळलं होतं आता त्या कणिकाचे ना एकसारख्या आकाराचे 4 रोल तयार करून घेऊया, म्हणजेच 4 असे कणिक गोळे तयार करून घेऊया. तर एक गोळा घेतलेला आहे, थोडंसं इथं मी मैदा लावून घेतलेला आहे आणि अंडाकृती आकाराची इथे एक लाटी पूर्ण अशी एक चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. आणि खूप जाड नाही, थोडीशी पातळ आणि म्हणजे खूप जाड पण नाही खूप पातळ पण नाही, अशा मध्यम स्वरूपामध्ये इथं एक अंडाकृती आकाराची पूर्ण अशी एक चपाती आपण लाटून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता पोळपाटावरती आपली एक पूर्ण अशी एक चपाती लाटून झालेली आहे. आता निम्म्या भागापर्यंत या चपातीच्या निम्म्या अर्ध्या भागापर्यंत इथं बघू शकता चाकूच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे उभ्या साईडने मी चाकूच्या साहाय्याने अशा इथं रेषा करून घेतलेल्या आहे. आता त्यानंतर आहे ना जी बटाट्याची चटणी आहे ना ती थंड झालेली आहे आणि हातावरती थोडासा रोल करून घ्यायचा आणि ह्या चपातीच्या खालच्या बाजूला इथं अशा प्रकारे इथं हा बटाट्याचा रोल ठेवायचा आहे. साईडनं पाणी लावून घ्यायचं आहे पूर्ण ह्या चपातीला आणि त्यानंतर ज्या साईडने आपण बटाट्याची चटणीचा रोल ठेवला आहे त्या साईडने इथं बघू शकता अर्ध्या आकाराचा अर्धा सर्कल इथं आपण तयार करून घ्यायचा आहे आणि इथं ही बटाट्याची चटणीची बाजू बंद करायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि दोन्ही वरच्या साईडने असं आतमध्ये थोडंसं ही चपातीची किंवा ह्या लाटीची बाजू अशा आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायची आणि असं रोल करून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघितलंच असेल अशाप्रमाणे इथं पूर्णपणे. आणि साईडला आपण पाणी लावलं होतं त्यामुळे याची जी बाजू आहे ना ती म्हणजे तळताना ओपन होत नाही, उघडत नाही, तर त्यासाठी इथं आपण पाणी लावलं आहे साईडला बघू शकता. मस्त असा आपला हा समोसा रोल तयार झाला आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतीये. त्याचप्रकारे मी अशाच पद्धतीने एक लाटी पूर्ण म्हणजे चपाती अशी अंडाकृती आकाराची लाटून घेतली. उभ्या साईडनं निम्म्या भागापर्यंत सुरीने असे उभ्या रेषा काढून घेतलेल्या आहे एक अर्धा ते पाऊण इंचावरती. त्यानंतर इथं मधोमध इथं खालच्या साईडला मी ठेवलेला आहे बटाट्याची चटणीचा रोल आणि त्यानंतर इथं परत एकदा बटाट्याची चटणीची बाजू बंद करून घ्यायची आहे खालच्या साईडने आणि इथं साईडने असे तोंडाची बाजू म्हणजे ह्या चपातीची बाजू बंद करून घ्यायची आहे आणि असा रोल करून घ्यायचा आहे. बघा असा मस्त आपला हा समोसा रोल तयार झालेला आहे. आता मध्यम आचेवरती तेल गरम करून घेऊया कढईमध्ये. तेल गरम झालं की त्यामध्ये हळूवार असं म्हणजे अलगद सोडायचं आहे आणि त्यानंतर बघा इथं तेलामध्ये आपल्याला हा समोसा तळण्यासाठी टाकलेला आहे. आता ह्या तेलामध्ये दोनच समोसे मावतील, तर मी इथं एक समोसा टाकलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा असा एक दुसरा एक समोसा पण तळण्यासाठी मी याच्यामध्ये टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपले ह्या तेलामध्ये दोनच समोसे मावलेले आहेत. गॅस अगदी मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरतीच आपण हा समोसा पूर्णपणे थोडासा ब्राऊन म्हणजेच थोडासा लाल रंगावरती कुरकुरीत असा होईपर्यंत तळून घेऊया. तर इथं बघू शकता असंच अलटी पलटी करून हा समोसा छान असा तळून घेतलेला आहे.
आणि जेव्हा याच्यामधील जेव्हा जे बुडबुडे आहेत ना किंवा जो तळताना जे बुडबुडे येतात ना ते बंद होतील ना त्यावेळेस समजून घ्या असा कुरकुरीत असा लाल रंगावरती तळून झाला की समजून घ्यायचा की आपला हा समोसा तळून झालेला आहे. बघू शकता असा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशाच रंगावरती मी इथं आपले जे 4 समोसे इथं तयार झाले होते समोसा रोल, तर मी इथं चारही समोसे अशाच प्रकारे इथं तळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता हा समोसा तुम्हाला दाखवतीये, इतकं मस्त आणि कुरकुरीत तयार झाला आहे. जो आपण रेग्युलर किंवा कधीतरी समोसा घरामध्ये बनवतो ना त्या समोसासारखा पण थोडासा आकार वेगळा दिलेला आहे. एकदम आईस्क्रीम रोलसारखा याचा आकार आलेला आहे आणि खायलाही तेवढाच छान वाटतो. तर मंडळी बघा आजची ही म्हणजे समोसा रोल रेसिपी आजची तुम्हाला जर आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही समोसा रोल रेसिपी तुम्ही पण नाश्त्यामध्ये नक्की बनवून बघा. भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.